नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. पतंगे बंधू परत जिद्दीने यशोशिखरावर विराजमान होते. बीड जिल्ह्यातील वडवणी येथील वडवणी तालुक्यात नामांकित असलेल्या पतंगे ट्रेडर्सला काही दिवसापूर्वी झालेल्या अग्नितांडवाच्या दुर्घटनेला अवघे काही दिवसच लोटले असतानाही प्रामाणिक मेहनत व नव्याने शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द बाळगणारे पतंगे बंधू यांनी परत एकदा त्याच उमेदीने वडवणी शहरातील बीड परळी राज्यमार्गावरील आंधळे पेट्रोल पंप शेजारी आपले पतंगे ट्रेडर्स या दालनाची नव्याने उभारणी करून त्याचा शुभारंभ रविवारी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आला असून दरम्यान पतंगे बंधू परत एकदा त्याच जिद्दीने यशाच्या यशोशिखरावर विराजमान होतील अशा भावना या प्रसंगी भेटी देणाऱ्या विविध मान्यवरांनी व्यक्त केल्या. वडवणी तालुक्यातील बांधकाम, फर्निचर व कलर या कलरसह सर्व साहित्याचे परिपूर्ण व नामांकित दालन असलेल्या पतंगे ट्रेडर्स या दुकानाला काही दिवसापूर्वीच भयावह अशी अचानक आग लागल्याने या अग्नितांडवात अगदी होत्याचे नव्हते झाले. मागील 25 वर्षापासून मोठ्या कष्टातून व प्रामाणिकपणे उभारलेल्या या वैभवाची राख होताना सर्वांनी हताश होऊन पाहिले. यात त्यांचे झालेले नुकसान कधीही भरून न येण्याजोगे व न मोजण्याजोगे असे आहे. मात्र असे असतानाही या दुर्घटनेत खचून न जाता खचतील ते पतंगे कसले, त्याप्रमाणे या पतंगे परिवारातील कुटुंब प्रमुख विलासराव पतंगे व त्यांची दोन्ही मुले विशाल पतंगे व विवेक पतंगे यांनी दुर्घटनेच्या दुसऱ्याच दिवशी परत एकदा रिस्टार्ट करण्याचा मनामध्ये संकल्प केला आणि मागील 25 वर्षापूर्वी ज्याप्रमाणे आपण शून्यातून सुरुवात केली, अगदी त्याचप्रमाणे परत एकदा शून्यातून विश्व निर्माण करण्याची इच्छाशक्ती मनाशी बाळगून वडवणी शहरातील बीड परळी राज्यमार्गावरील आंधळे यांच्या पेट्रोल पंप शेजारील गाळ्यामध्ये आपले पतंगे ट्रेडर्स हे दालन स्थलांतर करून त्याच ठिकाणी दिनांक 30 मार्च 2025 रविवार रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर यांच्या आपल्या आई वडिलांच्या शुभ हस्ते शुभारंभ केला. या प्रसंगी पतंगे परिवारासह निशांत प्रेम करणारे त्यांचे स्नेहीजन, कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्रपरिवार व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Wadwani.